गोर सेनेची धास्ती,सरकारला आणि जाग. व्हीजेएनटी व ओबीसी समाजाच्या विविध विषयांसंदर्भात महत्त्वाची बैठक नागपूर विधान भवनात संपन्न. व्हीजेएनटी व ओबीसी समाजाच्या विविध विषयांसंदर्भात महत्त्वाची बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर विधान भवनात पार पडली. या बैठकीत पुढील विषयांसंदर्भात सविस्तर चर्चा झाली. वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजना अंतर्गत होणाऱ्या बोगस घुसखोर जातीचा बंदोबस्त करणे, वसंतराव नाईक महामंडळ अंतर्गत एक लाख रुपयेची कर्ज मर्यादा वाढवून पंधरा लाख रुपये करणे, महामंडळाचे भाग भांडवल हे पंधरा कोटी करणं, तसेच ओबीसी जाती अंतर्गत होणारी घुसखोरी रोखणे, तसेच अनेक विषयांवरती सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी उपस्थित उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, बहुजन व विकास कल्याण मंत्री अतुल सावे, रोहयो मंत्री संदीपान भुमरे, नामदार राधाकृष्ण विखे पाटील, संजय राठोड, आमदार नारायण कुचे तसेच संबंधित विभागाचे प्रधान सचिव व अधिकारी कर्मचारी या बैठकीला उपस्थित होते. तसेच गोरसेना व विमुक्त जाती अप्रवर्गाच्या वतीने दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर विधान भवनावर तीस ते चाळीस हजार जनसमुदायाच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. याची दखल घेऊन मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी महत्त्वाची बैठक बोलावली असल्याचं अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. जिल्हा प्रतिनिधी तुकाराम राठोड, जालना.